जातीयवादी समाजकंटकांकडून आंबेडकरी बॅनर हटवला, तीव्र निषेध. कार्यकर्त्यांचा तीव्र निषेध, चौकशीची मागणी. आंबेडकरी बॅनर काढल्याचा निषेध, शालिनीताई डरले यांचा आक्रोश. निफाड येथील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांच्या उपोषणासाठी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निफाड औरंगाबाद नाशिक चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला बॅनर लावण्यात आला होता. मात्र काही जातीयवादी समाजकंटकांनी रात्रीच्या वेळी हा बॅनर काढून टाकला. या घटनेचा आंबेडकरी चळवळीने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. शालिनीताई डरले, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष यांनी या घटनेबद्दल आपला संताप व्यक्त करत म्हटले आहे की, बाबासाहेबांच्या विचाराचा विरोध होत असताना आता थेट त्यांच्या फोटोला विरोध होत आहे. हा प्रकार महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून निंदनीय आहे. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी या घटनेची सखोल चौकशी करण्याची आणि संबंधित समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या बॅनर काढणाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करताना विनोद भाऊ भोसले यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तसेच शालिनीताई डरले यांनी सरकार आणि प्रशासनावरही कठोर शब्दात टीका केली. जर आमचं उपोषण या जातीवादी सरकारला खटकत असेल तर आम्ही त्यांचा देखील निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भगवान वीर एकलव्यांचा, भगवान बिरसा मुंडांचा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे शिंदे सरकार होश में आओ. अरे फडणवीस सरकार होश में आओ. एक रुपया म्हणतो का? सरकार झाला बेपत्ता. लाज नाही सरकारला. होश में आओ, होश में आओ. बात करो, बात करो.
करनी होगी, करनी होगी,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा,
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
नहीं देंगे तो लड़के
लड़के लेंगे, लड़के लेंगे,
नहीं देंगे तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे पाई पाई,
पाई पाई,
लड़के लेंगे पाई पाई,
लड़के लेंगे पाई पाई.
हम सब भाई भाई,
हम सब भाई भाई.
शंभर रुपये देने वाला सरकार
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
शंभर रुपये देने वाला सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
अरे कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
कल भी हम लड़ते थे,
आज भी हम जीतेंगे,
कल भी हम जीतेंगे,
आज भी हम जीतेंगे.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बोल मेरे बहिणा, अरे बोल मेरी बहिणा, झंडा लेके झंडा लेके लाठी लेके बोल मेरे बहिणा, अरे जोर से बोल, जोर से बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल,
बोल मेरे भैया, काठी लेके, डंडा लेके, पत्थर लेके, डंडा लेकर, काठी लेकर, चाकू लेकर, डंडा लेकर, बॉल लेकर. अरे या सरकारचं करायचं काय? अरे आरोग्यमंत्री मुर्दाबाद, अरे आरोग्यमंत्री मुर्दाबाद, अरे आरोग्यमंत्री होश में आओ, आरोग्यमंत्री होश में आओ. हा आरोग्यमंत्र्याचं करायचं काय? अरे आरोग्यमंत्र्याचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय?